दादा, काय वाटते आपल्याला, सांगा बरं.
आमच्या मतानं काय आहे, कोणी जर बी सरकार आली तर ते देशाचं भलं कोणीच नाही करत. सर्व देशांना लुटायसाठी तयार आहेत. बीजेपी हो की काँग्रेस हो, कोणी आम जनताचा कोणाचं काही भलं करत नाही. पाच वर्ष बसतो तो, आपलं सीट भरून घेते, आपलं घर भरून घेते, काही नागरिकाला काही सेवा देत नाही. पण जत्रो काय अपेक्षा, मोदी अगर आला तो आपल्या देशाचं काही ना काही भलं करू शकतो.
अकोल्याचा जो exit poll आहे हा exit poll भाजपातर्फे दाखवण्यात आलेला आहे. नेमकं यावर आपलं काय मत आहे?
नाही, भाजपा तर यंदा येत नाही, शंभर टक्के येत नाही. मी लिहून देतो आज. हे चार तारीखला मला भेटा, इथंच भेटा. मी आठवाला आहो मी. भाजप येतच नाही, शंभर टक्के येत नाही, नव्याण्णव नाही, शंभर टक्के येत नाही. काँग्रेस येते शंभर टक्के काँग्रेस, लिहून देतो कागदावर.
दादा, आपल्याला काय वाटते?
टाइम पडला तर काँग्रेस बी येत नाही, भाजप बी येत नाही. येणार तर कुकर येणार. पहिले आता सरांना म्हटलं की बा काँग्रेसच्या टायमात बी बा महागाई वाढ म्हणजे हे होते, तर दोन रुपये किलो गहू होते, तांदूळ होते, तर ते बी एकदम आज बी म्हटलं तर दोन रुपये किलो भाजपच्या ह्याच्यात बी तेच आहे, फक्त एवढं आहे की महागाई वाढेल आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की बा बाळासाहेब जर आले तर काही ना काही नवीन विकास होणार.
अभय पाटिल.
अ, आपको ऐसा क्यों लगता है कि अभय पाटिल आएंगे?
वो फ्रेशर है और उनको इससे ऐसा लगता है कि वो इस बार काम करेंगे शहर के लिए और देश के लिए, और भारी बहुमत से वो जीतने की उनकी उम्मीद है.
अ, भारी बहुमत से वो जीत के आएंगे, लेकिन अ, जो कल exit poll हुआ है तो अकोला का exit poll भाजपा की तरफ दिखा रहा है, लेकिन आपका इस पे क्या राय है?
exit poll का तो अपना अपना पॉइंट ऑफ व्यू है, सबका अपना अपना है, लेकिन exit poll कभी सटीक नहीं बैठती है. देखा जाए और लोगों का जो माहौल जो बना था वो कांग्रेस थी इस बार.
आपल्याला इथे अ, कुकर घेऊन दिसत आहे, तर राजकारण फार भयंकर तापलेलं आहे. नेमकं आता याने कुकर घेऊन का बरं आहे, त्यांना सुद्धा आपण विचारूया. दादा, आपल्याला काय वाटते आहे नेमकं?
कुकर यायला पाहिजे.
का बरं, आपल्याला काय वाटतंय? लेकिन अ, आपण पाहिलं असेल कालचा exit poll हा भाजपातर्फे दाखवलेला आहे. अकोल्यामध्ये तिरंगी लढत झाली होती, परंतु भाजपाचा exit poll मध्ये नाव आलेलं आहे. नेमकं आपल्याला काय वाटते आहे की कशावरून अ, अ, बाळासाहेब येतील म्हणून?
आम्हाला अ, खात्री वाटते की बा- बाळासाहेबच येतील अशी आम्हाला आमच्या हे वाटते.
exit poll फक्त एक अंदाज आहे,
बघा.
व्हायचं बाकी आहे.
हा, सांगा, बोला ना दादा, या या समोर या.
exit poll फक्त एक अंदाज आहे, क्लिअर अजून झालेला नाही आहे आणि भाजपा येणार नाही यावेळेस, हे लक्षात ठेवा.
या. पाहिजे.
बाळासाहेब यायला पाहिजे, बाळा बाळासाहेब आंबेडकर.
का का बरं, का आपल्याला का बरं असं वाटतं?
चांगले माणसं आहे, चांगले लोक आहे, चांगला नवीन चेहरा पाहिजे, नवीन विकास पाहिजे आपल्याला.
परंतु अकोल्याचा जो exit poll काल झाला त्या exit poll मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे किंवा भाजपाचा उमेदवार निवडून येईल.
भाजपनं काहीच नाही केला, वीस वर्षानं काय केला? काहीच नाही केला. कोण दाखवत नाही होता, कोण येत नाही दाखवायला. संजय उत्तर कधी पाहायला येत नाही माणसाला. तुम्ही जिवंत आहे का मेले, तुम्ही कसे आहे, हात ओळखत नाही तो कधी. तो बाळासाहेब येतो अकोला, मुंबई ना अकोल्याचा बाळा हात दाखवत आम्हाला असे टाटा करतात ते, बाय बाय करतात. हे काय करत, हे तर काहीच नाही करत.